सुंदरबनच्या जंगलात लखन माकड दादा सगळ्या जंगलाची सैर करून आले आणि ते शांततेने सरोवराकडे निघाले होते. सरोवराच्या काठावर एक हिरवगार लिंबोणीचं झाड होतं आणि त्या झाडाला भरपूर लिंबोण्या लागल्या होत्या आणि त्या झाडावर बऱ्याच कोकिळा ते फळ खात बसल्या होत्या लिंबोणीचं. मग लखन माकड दादा काय म्हणाले, अरे या कोकिळा बघा, ते फळ खाता, ते कसलं फळ आहे, काय आहे, ह्या ते कसं खायला लागल्यात, आपण जाऊन बघायला पाहिजे ते फळ कसलं आहे, गोड आहे का आणखी कसलं आहे. मग त्या कोकिळा उडून गेल्यावर लखन माकड दादा झाडावर चढले आणि त्यांनी एक दोन लिंबोण्या काढून तोंडात टाकल्या. त्याबरोबर त्यांनी लगेच त्या थुकून टाकल्या, कारण त्या कडू लागत होत्या आणि हातातल्याही लिंबोण्या त्यांनी फेकून दिल्या. अरे अरे अरे, हे फळ तर लांबून छान दिसते पण किती कडू आहे, हे फळ त्या कोकिळा कशा खातात? जंगलातल्या नदीच्या काठावर पेरूची, आंब्याची, सीताफळीची, डाळिंबाची, सफरचंदाची किती झाडे आहेत, ती गोड फळे आहेत आणि ती गोड गोड फळे खायची सोडून ह्या कोकिळा हे कडू फळ का खातात, असे लखन माकड दादा म्हणाले. त्यांना सांगाय पाहिजे आणि इतरही पक्ष्यांना सांगाय पाहिजे की ही लिंबोणीची फळे खाऊ नका, त्यापेक्षा नदीच्या काठावरची गोड गोड फळे खावा, असे लखन माकड दादा म्हणत होते. हे त्या लिंबोणीच्या वृक्षाने ऐकले आणि तो वृक्ष राजा काय म्हणाला, अरे लखन माकड दादा, असे विचार करू नकोस तू, हे माझं लिंबोणीचं झाड आहे, पक्षी येतात, लिंबोण्या खातात, नदीच्या काठची फळे खातात, तू असं त्यांना काही सांगू नको, नाहीतर मी एकटा पडेन. असं म्हटल्यावर लखन माकड दादा काय म्हणाले, अरे वृक्ष राजा, तुझं बरोबर आहे, पण असली तुझी कडू फळं खाऊ देत काय पक्ष्यांना? नाही, मी सगळ्यांना सांगणार ह्या झाडावर येऊ नका, फळेही खाऊ नका. असे म्हटल्यावर वृक्ष राजा म्हणाला, अरे लखन, तू निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध जाऊ नकोस आणि वागूही नको. पण लखन माकड दादांना काही सुचेना. ते म्हणाले, काही नाही, मी जाणार आणि सगळ्या पक्ष्यांना सांगणार हे फळ खाऊ नका. आणि लखन माकड दादा गेले कोकिळाजवळ आणि कोकिळांना म्हणाले, अगं कोकिळाताई, तुम्ही त्या लिंबोण्याच्या झाडावरची फळे कसली खाता? ती फळे कडू आहेत. मग त्यातली एक कोकिळा म्हणाली, अरे लखन दादा, ती फळे पूर्वीपासून आम्ही खातो. आमच्या पूर्वजांनी, आमच्या आई वडिलांनी आम्हाला खायला सांगितलंय, त्यामुळे आमची तब्येतही चांगली राहते, आमचा आवाज सुरेल राहतो, त्यामुळे आम्ही ती फळे खातो. मग लखन माकड दादा म्हणाले, ठीक आहे, पण कोकिळाताई, इथून पुढे ती फळे खाऊ नका, ती फळे खूप कडू आहेत. ठीक आहे, तू म्हणतोस तर आम्ही नाही खात, असे म्हणून कोकिळा उडून गेल्या. मग थोड्या दिवसांनी काय झालं, उन्हाळा येऊन पावसाळा आला तरी पाऊस पडायचं नाव घेईना, जंगलात पाऊस पडेना. लखन माकड दादा सगळ्या जंगलातनं फिरून आले, पण त्यांना कुठल्याही एका झाडाला फळ दिसले नाही. खायचं काय सगळ्या प्राण्यांनी पक्ष्यांनी असे त्यांना वाटले आणि ते लिंबोणीच्या झाडावर येऊन बसले आणि वृक्षराजाला म्हणाले, अरे वृक्षराजा, जंगलात एकही फळ नाही, आम्ही खायचं काय? मग वृक्षराजा म्हणाला, अरे लखन, मला काय विचारतोस, तू ढगांना विचार. ठीक आहे, मी ढगालाच विचारतो, असे म्हणून त्या झाडाच्या उंच शेंड्यावर लखन माकड दादा गेले आणि मी म्हणाले, ए ढग राजा, तू पडत का नाहीस, पाऊस का पाडत नाहीस, तू लवकर पाऊस पाड. मग ढग राजा आला आणि म्हणाला, अरे लखन, मी पाऊस पाडला असता पण मोर नाचत नाही रे. अरे पण मोराचा आणि तुझा काय संबंध? नाही, मोर जंगलात नाचायला लागला का नाही आम्हाला खूप आनंद होतो, आम्ही मग खूप पाऊस पडतो, आम्हाला मजा वाटते. हे बघ, माझ्या अंगात भरपूर पाणी आहे, पण मोर नाचल्याशिवाय मी पडणार नाही. ठीक आहे. मग लखन माकड दादा गेले मोराकडे आणि मोराला काय म्हणाले, मोर दादा, मोर दादा, तू नाचत का नाहीस? मोर दादा म्हणाले, अरे लखन, मी नाचला असतो पण कोकिळा गाणेच गात नाही. का गात नाही काय माहीत, त्यांच्या आवाजाला बऱ्याच दिवसापासून काहीतरी झाले, त्या येत पण नाहीत, नाचत पण नाही. ठीक आहे, मी बघतो त्यांना. म्हणून लखन माकड दादा गेले कोकिळाकडे आणि कोकिळाला म्हणाले, अगं कोकिळा ताई, तुम्ही गात का नाही? कोकिळा म्हणाल्या, काय सांगू लखन दादा, आम्ही लिंबोण्या खायच्या बंद केल्या, त्यावेळेपासून आमचा आवाज सुरेल येतच नाही, कर्कश आवाज येतो. मग आम्ही गाणार कसे, मोर नाचणार कसा आणि वरून मेघ राजा पडणार कसा, त्यामुळे पाऊस नाही.
मग लखनला आपली चूक कळाली. मग लखन म्हणाला, मला माफ कर कोकिळाताई, ह्या सगळ्याला कारणीभूत मी आहे. मी तुम्हाला सांगितलं लिंबोण्या खाऊ नका, त्यामुळे हे सर्व घडलं. पण काही नाही, मी सगळ्या पक्ष्यांना सांगतो तुम्ही लिंबोण्या खावा आणि कोकिळाताई तुम्ही बी सगळ्यांनी लिंबोण्या खावा. आणि असे सांगून कोकिळा मग लिंबोणीच्या झाडावर गेल्या. त्यांनी भरपूर लिंबोण्या खाल्ल्या. वृक्षराजाला पण आनंद झाला. सगळे पक्षी लिंबोणीच्या झाडावर येऊन बसू लागले. लिंबोण्या खाल्ल्यामुळे, लिंबोणीच्या झाडाचा पाला खाल्ल्यामुळे सगळ्या पक्ष्यांचे आजार बरे झाले, त्यांना आजार होईनासा झाला. आणि मोर पण नाचायला लागला, मेघराजा पण वारणं बरसायला लागला. सगळ्या जंगलात आनंदी वातावरण झालं आणि सगळ्या झाडांना फळे फुले बहरली. अशा रीतीने परत जंगल आनंदाने नाचू लागले. त्यामुळे आपल्याला ज्या गोष्टीची माहिती नाही त्याबद्दल बोलू नये. निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध कधी जाऊ नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.